नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण नवीन हुंडीची लागवड केलेली आहे. यामध्ये आपण क्रिमसन व्हरायटी भरणार आहोत. तर आपण आज जाणून घेणार आहोत तर झाडातील अंतर किती आहे, त्यानंतर जो आपण हा डोंगरेचा जो रूट झोन लावलेला आहे तर या रूट झोनला लवकर डेव्हलप करण्यासाठी आपण कोणकोणत्या योग्य खतांचा वापर केला गेला पाहिजे, तसेच आपलं स्पेसिंग अंतर, झाडातलं अंतर अशा गोष्टींबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. तरी जे पण शेतकरी बांधव आपल्या चॅनल नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता तुम्ही बघू शकता हा जो आपला डोंगरेचा रूट आहे, तर हा या रूट आपण एक महिन्याची लागवड आपण केलेली आहे. तर याच्यामध्ये आपण तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, तर हा महिन्यामध्ये याची मुळी किती डेव्हलप झालेली आहे. तर आपण याच्यासाठी मित्रांनो आज महिन्यापर्यंत एक पण खताचं नियोजन केलेलं नाही, म्हणजे एक पण खत आपण याला दिलेलं नाही. तर याच्यानंतर आपल्याला एक म्हणजे खतांचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपला जेवढा रूट झोन जेवढा लवकर डेव्हलप होईल, जेवढा चांगला डेव्हलप होईल तेवढं आपले पुढे पण झाडाची इवन ग्रोथ ही फास्ट होत चालणार आहे. यासाठी आपल्याला विद्राव्य खतं असो किंवा आपले दुसरे दाणेदार खतं असो यांचं आपल्याला वेळोवेळी नियोजन करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला महिनाभरानंतर इवन असा आपला रूट तयार झाल्यावर आपल्याला 13-0-45 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. त्यामधून अजून आपण 12-61-0 अशा खताचा आपण पण वापर करू शकतो. त्यानंतर आज आपण तुम्ही बघू शकता, आज आपण 10-26-26 या खताचा वापर करत आहोत. तर या खताचा वापर करण्याचं कारण याच्यामध्ये आपल्याला तिन्ही प्रकारचे अन्नद्रव्ये यामध्ये बघायला मिळतात, जेणेकरून NPK हे आपल्या रूट झोनमध्ये अवेलेबल असल्यावर इवन झाडाची ग्रोथ ही फास्ट होत चालणार. या कारणाने आपण 10-26-26 या खताचा वापर करत आहोत. तर मित्रांनो, आपण या क्रिमसन व्हरायटी यामध्ये लावणार आहोत. तर आपण या गल्लीतील अंतर हा 9चा घेतलेला आहे. त्यानंतर आपला झाडाचा अंतर हा 6चा घेतला आहे, म्हणजे आपण 9-6 असा अंतर हा आपल्या क्रिमसन या व्हरायटीसाठी घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपण याच्यामध्ये 9-6 पण लागवड करू शकतो, तसेच 10-5 अशा अंतरावर पण आपण या व्हरायटीची लागवड करू शकतो. तर आपण या व्हरायटीची शेवटपर्यंत म्हणजे प्रत्येक स्टेजनुसार आपण या रूट झोनची तसेच आपण प्रत्येक गोष्टीची माहिती ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत राहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.